अग मैना, अग मैना, तुझे हाऊस फिरवीन, तुला जोडीन मकात शिरवीन, तुला जोडीन मकात.
ऐकू.
अयो हे रानू ए.
अरे पाय लागली ना ठेस मारणाची.
तू भेटायला येते का?
जाळ झाला वरानू.
तू भेटायला येते का रेटायला येते रे?
दलिंदर आहे का रे तू?
अरे हळू बोल ना जरा. भेटायला येते का काय कळतच नाही मला.
ऐकू दे ना मग तो कसं. सॉरी हा.
सॉरी.
सॉरी.
बरं, तडू बिडप नाही काय आणला तो?
अरे काहीच लक्षात राहिलं नाही मा. नाही ते नवरा म्हणला येतो.
कुस टुचली तर माझ्याकडनं हा?
आ.
कुस टुचली तर माझ्याकडनं, याचं लय टोच तुला नाही माहिती.
हा अरे पण मी नेणारच नाही, ती येणार आहे नेला.
न्यायचं ते न्यायचं होऊन दे, काय व्हायचं ते. मग तो कसं काय सांगून आले घरी?
हा. मी काय म्हणलं माहितीये का?
हम्म,
ते सोनीचा नवरा म्हणलं.
हम्म. नाही का इथं उभा राहिला ती.
हा. म्हणलं सोनीचा नवरा आहे का म्हणलं, भाऊजी रानात आहे तर म्हणलं जाऊन मी काय करते, आपल्या रानातला नाही म्हणलं, त्यांच्या रानातलीच मका घेऊन येते.
तू तिथं आहे म्हणून. हं.
ती नाही म्हणलं तर मला त्या दिवशी फुकटच, म्हणून तसं सांगून आले मी.
हा ना. आम आहे ना.
आणि येतो म्हणलं.
हळूने बोल ना, हळूने बोल ना, हळूने बोल ना.
असं होतंय बघ माझ्याकडून माझं ना एकदा ती.
आवाज निघायला लागले की बंदच होत नाही एकदा मोठ्याने. काय खातीन काय नाही काय माहिती.
हा. हा, काही गप हित एवढीच तुडली बाई मका मी कधी नाही.
हा. मी हाणायची तर तूच माझ्या हानी ते मान.
हा.
हा.
हा मग.
17 12 मागच्या मेंदूला लागल्यावर कसं होईल तुला माहिती आहे ना?
मरतो का काही लगी?
हा.
हा. आजपर्यंत एवढं प्रेम केलंय तुझ्यावर आणि आता कशाला मरतो तू?
कसा मर मग. हा ना.
लग्नाच्या आधीच प्रेम आहे आपलं, काही सोपी गोष्ट आहे काय?
बरं ते बरं, बाकीचं जाऊन दे.
हा.
ह्या हे तर लईच कंस मोठा आले.
हा दे ना मला काढून मी अरे मला लई दिवस झालं चव झाली बरं का खायची.
काढूनच दे. काढून काढून.
हा. हा मग तोडून दे.
हे,
हा काही हो का तुम्ही असं तू असा नालायकासारखा डबल मिनिंग विचारत काय?
अरे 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 मग डबल मिनिंग नाही, तुला एक खटत मोडून दिले, मग मी काय करू?
नाही ना नको चिरडीला आणू.
बरं, चल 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 जा.
हा. काही खान की.
हो. लय बारीक कणीस.
हा लय कणी छान आहे बघ.
बारीक आहे लय.
हा.
हे एवढ्यात पोट एवढ्यात काय व्हायचंय तुझं?
अरे
चल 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 पटकन. पुणे.
तू पीस काटला ना रे.
अरे माझी बायको यायची, माझ्या बायको यायची आता आपलं.
हा असू दे, मला माहिती तू तुझ्या बायकोवरच प्रेम असणार, तू कशाला माझ्यावर प्रेम करतो?
चल.
ती लय भारी दिसते ना.
चल बरं, तुला दाख तुला तुला तुला
नाही आता म्हणला की जा तिच्या संग.
ती माझ्या संग येत असते तर मी कशाला तुला घेऊन गेलो ते मग कोण्या संग हिंडत हा.
ती हिंडत असन कोण आ? ती का नाही होय?
कोणतं गप काहीच नाही म्हणलं मी.
ती अयो म्हणजे तुझी बायको एवढी नालायक आहे का?
हळूने हळूने बोल ना, हळूने बोल ना.
अयो.
तुझ्या आई बापाने काय लव चिंबूक खाल्लं होतं काय रे तुझ्या टाळमा?
होय रे, कस काय सांभाळतो रे तू? अरे माझ्या नवऱ्याला जर माहिती नासक्या, थांब ना, मी दोन गोष्टी बोलते काय.
तुला काय करायची?
कसं रे तू नुसतं गडबड गडबड असते.
इतके हांजड हिंजड करू नको, परत जीव नाही राहायचा मला.
अरे तुझ्या बायकोच तुला लपड माहिती तरी तू एवढा शांत, तिला कशाला नांद होतो मग?
हे लय मका तोड. मी तरी
हा? अरे माझा नवरा लय डेंजर आहे, लय मारतो मला.
हा
हा, मी असं जरी कुणाकडे बघितलं ना तर त्याला लय राग येतो, ते लय प्रेम करतो ना.
कसं बघितल्यावर कसं असं बघायचंच नाही, कसं बघायचं?
असं जरी बघितलं ना, हा
हा चल.
असं बोलतो बघ.
हा, मग चेष्टा मस्करीच करते.
हा
मग तुला खायची का नाही कणीस का नको मग?
मग इथं बघ ना, इथं कुठे ती
हो हे इथं बी इथं पुढं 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 मोठं तो को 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 तुक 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 तुक.
कुठं कुठं? चल बरं, आण ना मग तू, मी थांबते ना इथं.
चल ना, चल का मोठा लय.
बाई अरे लय कापत माहिती का तुला, लय खाजवायले बघ अंग आले.
अरे काम करायला लागलं ना काय होत नाही, टोचत नाही, गोपचत नाही, काय नाही.
अरे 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 अरे
चल लवकर.
हो ना पुढं का काकाला घेऊन जातो मला. काही बाई माणूस आहे.
होय र, तो काकाला बसल्या मला जे पण कर.
हा तू बुंबी लावणी झालाय खाऊन खाऊन, काही माहिती. अरे ते बाई तू लय मारी माहिती, ते बाई तुझी बायको लय मार.
कोणची माझी बायको?
हा
अरे तुला काय माहिती, मी लय हानीत असतो तिला. हा हो खो खो कणीस आहे का नाही मोठं?
हे तू लय हाणतो तिला. आणि
आणि तिकडेच कडीवर सापडे ते, आत घुसशिवाय काय दिसत नाही. आता आत घुसायची म्हणतेस, जर तुझं कुणी आलं तर काय म्हणते ना आपल्याला?
काही काही म्हणते दलिंद्र, म्हणून मी म्हणत होते तुला आपण तिकडं आणून दे, मी थांब.
हा तिकडं कुठं म्हणलं असतं तू नास की भांडणं होतं ना आपल्या दोघांचे.
काही नास काही रे तू. हा हो दे बा भांडण. तू कधी आजपर्यंत नीट बोललाय मला?
आपली
लग्न झालं तरी तुझ्यावर प्रेम करते आणि तू मला असं करतो.
हा तुझं तोंड आहे ना डुकरावाने दिसतं, रान डुकरावर.
काय
मग सांगतोय मी.
हा you म्हण
हा गप, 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 गप.
म्हण तसं म्हणशील का, म्हणशील का तसं?
नाही ना. चल हे धर धर कणसाला धर.
नासक्या चालले मी.
ओके माझं कणीस कसं आहे करवा हा बघ, खो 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 खो.
काय नास
आ.
अरे ही नको,
वाकडं आहे काय रे?
तूच वाकलाय समदा नासके.
अरे
कंस तरी नीट दे ना मला काढून.
आता वाकडा असल्यावर सरळ कुठून आलो?
लय नासका माणूस आहे तू. तुला वाटत असन तुझ्या रानातली सगळी कंस संपत्यानी म्हणून तू तसं करायला लागलाय माझ्यासोबत, मला माहित नाही का? काय वाजतय र, काय वाजतय र हे तर वाजतय काहीतरी.
काय केलं का तुझा मुका घेतला काय मका आणून मी? हे नाही काय वाजतला का?
अरे वाजतय.
धर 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 कणीस धर.
हा दे इकडं अजून दोन, अजून एक दोन काढ बरं कंस.
हा गुणी आणायचे ना तो. हं?
अरे बस झाले, आम्ही माझ्या नवऱ्याला एक, मला एक आणि एक पुरीला एक होईन.
असलं गवत मला
करता रानात
निघायला लागलात.
का होती? आतमध्ये गेलो, पाईप ही झालता बघायला. काय करताय रानात?
काय त्यांनी आले ते मका कापायला सांगितले त्यांना, ते आलेत मला वज घेऊन जावा आता.
हा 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 हा. काय ना, माझी बायको बी आलती, मकाच कापायला आली.
हा होय, लई चांगले बाबा त्यांनी तर माहिती का.
तुम्हाला सांगतो, बायको इतकी काम करते, मला रानात सुद्धा येऊन देत नाही.
हा होय, बाई चांगलं.
हा, तुमचा नवरा तर असलं काम करतो, तुम्हाला तरी कुठं रानात येऊन देतो?
मला बी नाही देत, पण मला आज जरा जावं म्हणलं नाही.
हा मग काय,
आपण पण घरात बसून करमत नाही की हो.
मग काय तिथे तुमचीच मका न्यायची म्हणजे थोडी म्हणलं काढले काढले असं काढून ठेवली असं तिने.
मला शेतात जाऊन मला हा होय.
हा याला
बरं झालं, चला तेवढं.
कवा आलता नवरा?
मग सकाळी चालेल तर पहाटे उठलं की लगेच.
ही बी सकाळी चालती आले म्हणले. मी म्हणलं मी
अजून कसे नाहीत मग आले दोघं दोघं इकडंच आहेत.
नाही नाही येईन की. मी म्हणलं हे कर काय लोक लय लवकर आली चालली ती. म्हणजे काय नाही अहो लवकरच घेऊन येते म्हणजे तुम्हाला दुपारचा स्वयंपाक करायला.
हा ते बी आहे.
हा हे तसं काय वाटतं शेत चालू.
हा हे काय आवाज यायला लागला जरा बरं.
या या हे काय इथंच आवाज येतो वाटतं त्यांचा.
बाया हे गवत तिकडे कापतय.
अरे हलवू नको ना लय, हितकं नका ना.
हे काय दिसायचं ना आपल्याला?
अरे हितकं दाबू, हितकं नका दाबू म्हणून हलवू नको लय, हितकं नका हलवू.
थांब थोडं. एवढं आ? नास का माणूस बुवा.
अयो अयो
मग काय करते रावले बरं, मग काय करते रावले बरं?
काय चाललंय यांचं?
अयो अरे
अयो अयो अयो, अहो तुम्हाला दिसत नाही का? तिकडं बघा काय.
ए यार माझ्या वेळ
ए बाबा.
ए गप!
ए अरे आवर अयो
अरे याला लाज आहे का? माझ्या बायकोला मकात घातलं होतं ह्यानी.
अरे थांब अयो अरे
हे कसलं? ए बाबा, मार लागल माझ्या नवऱ्याला, सोड.
सोड एक मिनिट सोडा वहिनी, वहिनी एक मिनिट सोडा.
अयो अयो
अहो सोड तुम्ही.
त्याला नाही हानीत मी, त्याला नाही हानीत,
पूजा दासकाट
अहो पण
त्याला नाही हानीत वहिनी, एक मिनिट सोडा, त्याला नाही हानीत.
कुठं घुसलाय बघ रे. अयो
काय करत तुम्ही इथं? काय करत होते हो?
अरे
अगे भटक भवानी, काय करत होते माझ्या नवऱ्यासोबत
अरे
तिकडे बाहेर ये, बाहेर ये.
मकामध्ये?
अरे ऐक आता. अयो
माझ्या नवऱ्याला मारायला लागली, माझ्या समोर मारायला लागली.
अहो
लाज तुला वाटते का इथे?
अहो तू काय करतोय याला?
अयो
अगे लाज तर वाटते का हिला?
अहो नाही नाही नाही, मी नाही.
माझ्या नवऱ्याला मारायला लागली.
अहो अहो नाही.
अरे पण अरे पण अयो
अयो अयो, माझा नवरा मरू नाही.
गप ना.
रावले.
बाई, कशा लावला ह्यांनी?
अयो
हं?
काय माहिती.
माझा नवरा,
अ,
अयो
अयो अयो,
अरे माझ्या अंगावरती उठा की.
अगे तू इकडे बघ, तुझा नवरा आहे मग माझ्या नवऱ्याचं काय करतो?
हा माझा नवरा ऐकी माझा. अयो अयो
हा
माझ्या नवऱ्याचं काय करत होती का तू?
अयो, ऐकलं मग
अयो अरे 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 पण काय झालं ते?
ए बाबा, माझा नवरा मरण, सरक तू बाजूला.
मग याला कळत नाही का लोकांची बाई मकात घेऊन जातो कुत्र्या?
ए, ए,
नाही. अहो, थांबा ना.
तुला सोड मला, सोड मला, सोड तू,
बया, काय तुमच्या तमाशा काय माहिती असला?
अहो, ऐकूनच घेत नाही तुम्ही.
तू माग
अरे अयो
ह्या माणसाला किती त्रास व्हायला लागलाय? हा किती त्रास व्हायला लागलाय? हा किती त्रास व्हायला लागलाय? मरती बिरी काय?
अरे पण
अहो अहो
कुत्रे भरपूर शबर मकात जाती.
अहो ओय ओय ओय,
अहो नाही हो.
हा
मी हाय नाही तर याला त्रास व्हायला होय.
तुला जीवच मारतो.
अरे अरे पण थांब, माझा ऐक, अरे ऐक ऐक.
अहो नका मारू. ही बी माझा, ती बी माझा. आता सोडू कुणाला. अयो काय बघू ती बाई.
ही माझा, ती बी माझा म्हणती.
अहो लाज आहे का ह्याला? ह्याला लाज आहे का?
तुला लाज तर वाटते का? घे मी माझा माझ्या माझ्या नवरा वाटते का गं?
अयो अयो अयो
हा तुला तर ना तुला लाज वाटते का? तुला लाज वाटते का तुला? हा हा माझ्या संग हे करते का गं तू? लग्न करते का काय?
अगं भवानी ऐकून तरी घे ना.
भावाने म्हणते का? हा
कुशाल मकात जाते कुत्रे, तुला लाज आहे का?
अजून काय म्हणते? हे बी माझा, ती बी माझा आहे.
अरे थांबा ना, हे तर दुसरीकडे काय नाही तर कुठं जायचं तू तर सांग.
अहो, काही मग
तिथं काहीच नाही, दुसरीकडे कुठं जायचं?
अहो
अरे अयो अयो
जायचं ना हॉटेलमध्ये, जायचं ना हॉटेलमध्ये, जायचं ना हॉटेलमध्ये, जायचं ना हॉटेलमध्ये.
2 मिनिटं ऐकून तरी घ्या.
अरे
अरे काय विश्वासात सत्यनाश केला कुत्रे तो.
अहो नाही.
अ भाऊजी, मला लागायला लागले बघा.
अयो अरे
खडकी नाचक्या.
अरे तू तिकडे आहेस काय काय?
अयो.
मग अशी गोड वाटलं का? बस घेत आमच्या समोर घेऊन.
अरे पण
बस बस आमच्या समोर घेऊन.
आव तिकडं ह्यांना इशीच काय कळना. नाचक्या काढ काहीतरी कारण.
अरे
तुझ्या तुझे माझी बायको
अयो!
ए, भाऊजी, अहो भाऊजी, अहो अहो सोडा भाऊजी.
मग का तू माझी बायको हा? तुला सोडणार नाही.
अहो, भाऊजी.
आव आव काढा की.
बाई.
भांडण तू
ए बाबा, मायनाला का मारतोय? ते बायकोला मार की.
आव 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 तुम्ही का
उठ. तुला
अरे तुला काय रानडुकार चावलं काय?
नाही ऐकून घेत?
अरे तुला चावलं का रानडुकार?
रानडुकर नाही चावलं, तुम्हाला चावाय पाहिजे रानडुकर. तुम्हाला लाज वाटते का लाज?
हा
आ तुम्ही काय करताय ती?
लोकांची बायको घालतो मकात.
हा पण मी घरी आहे ना, मी आहे ना घरी.
अरे पण माझं ऐका ना. अयो,
आई करत नको तुझ्या आई
अरे भटक
आव सांगा नका बाई.
अयो अयो
भावाने हा
तमाशा दाखव. अशा आता बरबाद केली की
अयो
गावाचा
माझी. हा
तुम्ही नाही काही
अयो
मला
तुमचा काही.
तू चपलाने मारती का?
मला हाणते,
हाणते का माझ्या भाऊजीला चपलाने?
मला मला हाणते,
हाणतीस का? हा
अयो.
मला मला हाणते.
ए बाबा, मला लागायला लागलं.
तुम्ही दोघं एकत्र कसे?
हा
हा?
हा आम्ही दोघं एकत्र कसे?
हा.
मी तुम्हाला सांगून
हा तू सकाळपासून
अरे थांब थांब
तुला एकत्र तुला एकत्र कसं सांगतो ना, तुला एकत्र कसं सांगतो ना, तुझा बाप मका नाही यायचं होता का इथं?
पहाट उठला पण तुम्ही तर काय करताय? हा आपल्या विचारते काय एकत्र म्हणून तुला नाही, आम्हाला तसली सवय घाणेरडी.
हा कुत्रे ही शिकवलं का तुला नाचके? ए
तुमचा बाप का करायचा होता का मग? हा?
थांब.
हा तुला मका गाड्या पाठलं तर तुला होतं तुला चौकशा
तुला ना एकच मिनिट
मकाच काढली
करायला सांगतोय.
आता जाता मी ह्याच्यावर
मका
मी, दुसरं काय
केस
काढली बाई, कुणाची मका काढलीस?
काढलं नाही.
ह्याच्यावर केस टाकणार आहे मी,
अरे काय थांब,
नका ती तुमच्या
तुझ्यावर केस टाकणार आहे मी आजच्या आज. माझ्या
माझा ऐकून घे.
तुम्ही त्या भाऊजीला सोडा.
बायकोचा विनयभंग केलाय तो, माझ्या बायकोचा विनयभंग केलाय तो.
ऐका.
काय बाई, काय डोक्याला ताप आहे, माणूस
ए विनय भंग, बायकोला सांग पहिलं.
ए
बायकोला सांग काय, बायकोला सांग, ह्याला अक्कल नाही काय?
ऐकून
अरे गप्पा ना, मी सांगतो ना सगळं.
त्याला सोडा. काय गंपा?
माझं कचूर का धरलंय तो?
थांब थांब इकडे असं.
तुम्ही 2 मिनिटं दोघं शांत.
पूजा 2 मिनिटं 2 मिनिटं.
हा पूजा 2 मिनिट थांब, बोलू दे जरा माझ्या नवऱ्याला.
वाकडं कणीस कुठे ते की ग?
तुला मी इतका वाकूस तर हानी, तुला इतका वाकूस तर.
हो का वा बघा.
अयो हा हा.
अरे तुझ्या
अरे ती सरळ आहे.
अरे
हो का हो का
हा
काय धंदा आहे तुझा ह्यो?
हे हो का.
हो हो हो. अरे आख्या मकात, आख्या मकात हिंडलोत हो, वाकडं कणीस सापडलंय तिला.
अरे पण तुला
वाकडं कणीस का वाटलंय?
वाकडं कणीस खायचंय, सरळ कणीस सोडून वाकडं कणीस काय खायचं होतं तुला?
अरे पण तिला ढावळ्यात कसं लागलंय? तुमच्या दोघात काय वाकडं काय?
अरे कशाचं वाकडं आहे?
होय ते मला कसे म्हणले भाऊजी मला ककडी वाकडे का वाटते, कणीस वाकडं का वाटतं? तुमच्या दोघात काय वाकडं आहे काय?
आमचं काय वाकडं नाही. तुला काय झालंय रे वाकडं खायला?
शिसारी लागली ना.
शिसारी मी तर काहीच केलं नाही तुला.
हा?
शिसारी कशी काय लागली?
हे काय तो काहीच केलं नाही?
गावाला विचारा ना जाऊन, मला काय विचारता?
गावाला काय विचारायचंय?
माहेरला किती महिने होते?
दोन.
2 महिने.
भटक भवानी मायनावर सुद्धा इथं मकामध्ये.
थांब मी आताच सगळं, थांबा 2 मिनिटं, आता सगळं क्लिअर करून देतो.
थांबा 2 मिनिटं.
माहेरला किती महिने जरा गेले?
दोन हवे 7 दिवस.
1.5 महिन्याचं काय असतं तुमच्या महिन्याचं.
ए कडूचे
थांब थांब
लास्ट वाटते का माझ्या समोर?
हा तू का पुढारकी घेतोय?
मी थांब ना.
वहिनी एक मिनिट,
तुला तुझं वाटोळ होण्यापासून वाचायचं आहे का नाही?
मला हिच्याबरोबर डिवोर्स करायचा आहे.
नाही तर निवांत होऊ द्या, काय होत
हा?
थांबा थांब थांब थांबा थांब.
उद्या निवांत दाखवतो.
गप्प रडू नको पूजा. माहेरला किती महिने जरा गेले ते?
नको रडू ग माय, नको रडू.
नको गो बाय रडू.
3 महिने.
3 किती महिने?
हा?
तुला किती महिने झाले?
2 महिने.
तू कणसच चुरगा, तू कणसच चुरगा.
हा?
काय केलं तो तिकडे माहेराला जाऊन?
मी कशाला काही करू?
इथं तिकडं काहीतरी चालू आहे. माहेर त्याला झाले 3 महिने, आलेला झाले
अहो काय करताय असं येड्यावनी?
माहेराला जाऊन
15 दिवस
अहो मी नाही काही केलं, चिलडाऊन
काय करतो?
आणि तिला झाले 2 महिने.
चिलडाऊन.
माहेराला जाऊन काय केलं तो?
तुम्ही मकात काय करत होते?
अरे मकाच कणीस म्हणा कणीस.
मी काय नाही, आई पैसे राहिले ना आले वापस.
तुम्हाला तेवढं काम दिले का?
काही बी करताय
हा,
अरे मी मरूस तुझी आई मरण.
अहो, चुकून द्या
शपथ नका घेऊ तुम्ही.
म्हणून म्हणत होत.
गुबारा खाल्ला नाही माहेराला जाऊन तो.
अहो मी काय केलंय?
मला तीच म्हणायची.
आ
तुला
अरे तुझं सगळं निवडलंय मी.
काय?
तू मकात काय करत होता?
अहो काय केलं तुम्ही?
कणीस र कणीस वाकडं
हा
अरे कणीस घाल
कणी.
तुम्ही कशाला नासक्या भाड्या माझ्या नवऱ्याची माझे भांडणं लावून.
माझ्या नरड्यात घाल.
अयो माझे पाय
तुला चल म्हणलं होतं मग मी.
अरे दलिंद्र्या हो, बायका नवरा बाळा आहेत ना तुम्हाला कुत्र्यांनो.
अरे
मला खरं त्यांचं आश्चर्य वाटलं, ह्या माणसाच्या लाज बी कशी वाटत नसेल काय माहिती. आम्ही सगळं सांगतोय.
अरे नरू काय यो नरू काय ही नरकी.
हा, हिला काय दुसरं काय
कसं
हा
बरं बरं थांब थांब
हिला काय दुसरं काय
अहो येड.
थांब.
भेटत नव्हतं का हिला? आई आलीस
ए बाई माग हो ना, एकतर माझ्या
अरे पण माझं काय नाही, माझं मी
काय नाही
नवऱ्याचं
तुला क्लिअर.
तुमचं, तुमचं कधीच काही नसतंय.
कुटाणा आणि तुझं काही मध्ये अजून.
फक्त फोन मध्ये मेसेज असतात लोकांचे.
तुम्ही ग बसाव.
ह्या भटक भवानी त्या दिवशी मेसेज बघितले होते मी, तर मला काय वाटलं की दुसरे कोणाचे तरी असते ना, मी जाऊ दिलं.
तुझ्या बापान काय? हा नरू काय वहिनी, नरूक आणि नरकी.
मला लाज पण नाही वाटत
बरं बरं
काय करायचं?
तिथं.
2 मिनिटं तुम्हाला सगळं ओके करून देऊ का?
हा, सांग, ओके सांग काय करतो
ओके सांग बाबा मला.
आता मोठ्याने मी आता माझ्यावर आलंय ना खाली.
अहो
काय करतो आता सांग.
आता मी सांगतो, तू माहेराला गेलेले किती महिने झाले आणि तू प्रेग्नेंट किती महिने झालं आणि तूच आता तुझं तूच मी ठेव आणि मला अजिबात काय बोल, तू बी नीट बघ, तू बी बायाच आहेस.
थांबा मी 3 महिने झालत. 2 महिने.
ऐका ना, अ भाऊजी थांबा, तुमचं मिटू
2 महिने 3 महिने माहेरा, 2 महिने प्रेग्नेंट कसं काय?
का त्याच्या आधी तुमच्या पैसे नव्हते का मी?
द्या पहिले, माझं मिटू द्या. इकडे इकडे इकडे. तुम्ही काय म्हणले?
तुमच्या पैसे नव्हते
काय
तुम्ही आत्ता मकामध्ये होते, ह्याचा विषय काय आहे?
त्याच्या आधी
मग आता?
तिला दिवस जाऊ द्या ना, तिकडे खपू द्या, मला
तुझ्या मका
अरे तिला,
काय घेणं देणं नाही.
ओय लागत
अरे
तुम्ही आत्ता मकात होते, तुम्ही
आहे मला.
तिला वाकडम कणीस
ती तसं मारेल ना मी.
तुला वाकडा करी ना मी आता. नीट राहा, शांत दे.
जाऊ द्या माझं काय म्हण.
पूजे थांबा, पूजे आपल्या दोघाचं काय आहे का?
लपड आहे तुमचं.
कोण म्हणलं?
काय हाय कशी सांगा मी.
उघड आला आता, उघड.
कोण म्हणलं?
मी बघितलं मका दोघाला.
कोण म्हणलं?
तुमच्या दोघाचं आहे,
अहो मकात बघितलं म्हणजे काय झालं? तुम्ही येताना पण
नीट बोला, काय
तुमच्या दोघाचं,
मकातूनच आलाव ना, तुम्ही
नीट बोला,
तुमचं जमत ना
येताना पण
ए रावल्या
आमचं.
नीट बोला जरा.
आता बाद झालं, लय
आता तुझं लय झालं,
हा तुझं लय झालं.
होत आहे आता.
आता तुझं लय झालं.
ओ भाऊजी
काय करतो?
हा नाही,
तुम्ही शांत बसा, आता लय झालं. आम्ही दोघं मकात होतो, मका काढत होतो, तिकडे आणायला गेलतो.
तुम्ही काय करीत होतात?
थांबा तुम्ही एक मिनिट,
तू काय करीत होती?
रस्ता कुठं यायचा?
तुम्ही एक मिनिट थांबा भाऊजी, जरा समजूतदारपणा घ्या ना
तुझं कुठ
ए नीट बोल जरा.
थोडा तरी, नीट बोला ना जरा तरी.
हा नाही
हा तुम्ही आता मकातूनच आला, तुम्ही दोघं काय करून आलो आम्हाला
माझं तुम्ही मारूच ना एक दिला फटका.
ए गप ठेव,
हो,
माहिती का?
ए गप ठेव.
आता राग येतो ना तसंच मला पण येत असेल ना राग,
काय बाय ऐकून घे.
दलिद्रे मकात सापडले जाग्याव.
तसंच येत असेल ना. सगळ्यांना सांगते मी नाही काय केलं म्हणून.
आणि तू काय करत होता? तुम्ही दोघं, तुम्हा दोघाला
हा
अरे रस्ता कुठून आहे? रस्ता कुठून आहे?
आणि
रस्ता कुठं जरा.
रस्ता
तुम्ही दोघं सोबतच आला.
इथं मका कणीस कुठून नाही, कणीस कुठून नाही, कणीस
तुला
अरे
कुठून नाही.
रस्ता कळतो कुठून आहे?
तुमचा आवाज आला म्हणून आम्ही त्या मकात शिरलो माहिती का? आणि तो असं केलं तर रस्ता वाटते
तो
ए मला बोलायचं नाही तुझ्या बरं, तुझी आई घाला
का तुला? रस्ता वाटते का? लागत का तुला? आणि अजून मला म्हणतो की तुझी काय होती?
अहो
मका मोडन
मुरू दे मका.
खा त्याचं वाकडं कणीस खा.
हा
जळून बसू द्या तिकडं.
लय तोडाव.
हा हिला
अहो मी काय नाही केलं तुमच्या.
बोलू
अरे जित्राबाचं खाणं तोडू तू.
भाऊजी ह्याच्या दोघांचं द्या लग्न लावून.
ए नको ए, ओ नको ए.
तुम्हाला तुम्हाला
अरे हिला आधीच 2 महिने झाले.
15 दिवस 15 दिवस माहेराला हेल्पट घालत होता, त्याचं काय करायचं?
नासक्या म्हणते माझ्या नवऱ्याला, तुला तर लाज नाही वाटत का?
माहेराला ह्याच्यात गेलता, ही हिच्यात माहेराला हेव गेलता.
अरे
भाऊजी मायनाला नाचते म्हणते, लाज वाटते का हिला?
मारा हा ना.
हा हा काय म्हणली मायनाला तू?
काठी जरा वहिनी.
तुझ्या बायकोला नीट सांग. आता गुरु
ए सांग मला,
माहेराला काय करत होता हिच्या?
आणि तुम्ही मला एकतर आणायलाच लावायची नसती
सांग ना मला,
मला सांगतोय ज्ञान, 1.5
मका.
अरे तिचा भाऊ माझा मित्र आहे.
महिन्याची प्रेग्नेंट आहे. तू मला सांगतो, तू मला सांगतो तू. ए तू गप.
मला का म्हणून हाणलं तुम्ही?
का म्हणून हाणलं तुला?
समजून घे, समजून घे, समजून घे, समजून घे, समजून घे, समजून घे.
कळायला पाहिजे तुला का म्हणून हाणलं म्हणून सांगते. ए
अरे काय नाचती तुला लाज ना लाज्या. हा तुम्ही समजून घे म्हणजे काय? समजून घे म्हणलं की नाचतोय, समजून घे म्हणलं की नाच.
भाऊजी काय चाललंय इथं?
अहो वहिनी ह्याला नीट समजून सांगतोय.
काय चाललंय इथं? तुम्ही काय करताय?
अरे नरू काय ती
ए बरं थांब पूजा, थांब थांब, ऐक ऐक ऐक,
मी चालले माझ्या घरी.
बाई
निघायचं एका पाचच्या पिंडी निघायचं.
ह्यांचं काय म्हणणं आहे? थांब थांब, ह्यांचं काय म्हणणं आहे? तुझं काय म्हणणं आहे?
लपड आहे तुमचं.
लफडं आहे ना?
जायचं सर. हा
आहे ना आपल्या दोघांचं लफडं?
हा हा.
अजिबात आमच्या दोघांचं लफडं आहे. आता तुम्ही आमच्या दोघाला काय म्हणा.
ए आधी डिवोर्स घे,
तुमचं लपड आहे ना?
कोणाचं?
आधी डिवोर्स घे आमचा.
तुमचं लपड आहे ना?
वहिनी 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 वहिनी
मग तू तर म्हणले आहे, तू तर म्हणले आहे, अरे तू तर हाय म्हणले ना, अरे अयो, अरे तू तर हाय, अयो, तू तर हाय म्हणले,
तुमचं लपड आहे ना? तुमचं लपड आहे? तुमचं लपड आहे?
लागतंय का तुला लई?
हाय म्हणते, लय लागत आहे.
ते असं करायचंय, ते असं
लई लागतंय का?
वहिनी वहिनी
करायचंय.
अरे तूच म्हणली
हा मला सोडते, असं करायचं तुम्हाला?
ओ वहिनी ऐका, ही जर तुमची प्यारी आमची प्यारी, मी काय म्हणतो ऐका
ना आता.
ही माणूस मला काय म्हणतोय? तुमचं माझं आहे ना, मला काय बोलू नको.
अरे पण अयो बुडूक बुडूक, अरे
वहिनी, ऐका
आपल्या घरी चला.
बुडूक झाला ना खुडूक, अयो अरे हो की घुसलं ना, अयो.
वहिनी, वहिनी तुमची परी ना लेकरू मी सांभाळतो तिला, ह्याच्या बरोबर डिवोर्स घ्या. तुम्ही लांब राहा, मी बी लांब राहतो, पण त्या पुरीचा सगळा खर्च शिक्षणाचा मी करतो, पण ह्याचं ह्याचं लग्न लावून द्या पहिले.
हा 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 हा, अरे हा, अरे हा, अरे
ह्याला लय माज आहे, हिला लय माज आहे.
हा म्हणतोय, हा म्हणतोय, हा म्हणतोय.
हा हा, असं कसं जमन, हा असं कसं जमन, असं म्हणायचंय मला.
मी दादा येते.
अरे दलिंदर डुकरा लगेच नाही एका सेकंदात वहिनीकडे द्यायचे पडायचं, वहिनीचे पडे पुढं
अहो मी नाही काय केलं.
आपल्या दोघाचा दिवस आहे ना, माझ्या वावरातून हाल, तुमचं लय झालं.
हॅलो का?
पूजा आलोच मी गडीबारच्याने.
हा,
सर माझ्या रानातून हल, माझ्या हो हो, हल
इकडं म्हणते हे तुला नाही का?
ए
हल हल हल, माझ्या रानातून हल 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 हल, माझ्या रानातून हल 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 हल
अयो मारा मला का मारा तुम्ही? मला का मारा तुम्ही? काय हाल मारा? हा
मी नाही जात.
अरे मग काय जाते, काय माफी मागती, काय
हल, माझ्या पूजाला माझ्या देखील ढकललं, हल.
माझ्या पूजाला काय ढकललं म्हणून मला मारायचं चाललंय का तुमचं?
माफी मागती मला? चल म्हणते तू,
आवाज चला ना घरी आता, बस झालं ना. काही करू या बाबामुळं सगळं सत्यानाश झाला माझ्या संसार.
चल चल घरी, कपडे भरून एका मिनिटात निघायचं, घरी चल,
आ अहो मी कुठं जाणार आहे आता तुम्हाला सोडून?
घरी चल, घरी चल.
मग तुम्ही काठी खाली टाका ना.
हा टाकतो मी. घरी चल.
अहो मी नाही काय केलं व, तुमची शपथ मी काय सुद्धा नाही केलं.
मला मारू नको, मला मारू नको, मला अरे चल ना पुढं.
मी कशाला नाही. अहो मी, तुम्ही पुढे चला, तुम्ही मारताय मला.
हा हाणतोय ना तुझं मुंडकं हाणतो आता.
हा अहो नाही नाही नाही, मी जाते घरी, जाते घरी.
चल पुढं पुढं चल, मला लय कसं तरी व्हायला लागलं. चल पुढं.
हे एवढं गुरास नाही गवत आणा ना आपल्या गुरास.
ए घालीन मी माझं मी बघन. चल कपडे भरून निघाय, चल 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 चल.